गाव एक खेडन गाव झालं येड, गावाला केलं या यानी सळू की पळू.
अरे आता कुठं पळू?
गावात घुसले या गावरान वळू.
आईला अख्खं गाव म्हणून राहिलं, सदेची बायको आली, सदेची बायको गेली, सदेची बायको आली, सदेची बायको गेली, काळी पिवळी, काळी पिवळी, आली गेली. आईला हे काळी पिवळी ऐकू ऐकू तर फार पोटामध्ये काळे कावळे आणि पिवळ्या चिमण्या वाढायला लागल्या. आता हे दोन पुढे आणले खाऊन तर घेऊ. हा? आईला पुढे बी एक काळा आणि एक पिवळा, काळा पिवळा, काळा पिवळा, काळा पिवळा. आईला अख्खं गाव म्हणून राहिलं काळी पिवळी, काळी पिवळी, आली गेली. पाहिलं म्हणजे खरंच बायको आली बी न गेली बी. आईला काहीतरी तथ्य वाटते याच्यात. आईला म्हणजे हे स्वप्न नव्हतं, माझी बायको खरंच आली होती वाटतं. आईला म्हणजे आली बी न गेले बी. आईला सदा भाऊ म्हणजे वादळ आला बी आणि गेला बी. सदा भाऊ वादळ आ बी गया और धडके निघून बी गेलं. आईला आता जावं लागन, या उंचीनं वाढलेल्या माथ्याला उचलावं लागन, त्या मेंदूवा पडेल आपलं ते गुडघ्याला लागेल, नानाला आहे ना उचली तो पार्टी होऊन जातो मस्त पैकी.
बायको गेली माहेरी, काम करतो मी दारी. बायको गेली माहेरी, भांडे घासतो मी दारी. हे आणि एक दोन बायका द्या भांडे घासायसाठी, एक दोन बायका द्या भांडे घासायसाठी, द्या भांडे घासायसाठी. अरे बापरे, हे भांडे घासाय सोडून मी हे काय म्हणून राहिलोय. जाऊ द्या. बायको माहेरी गेली म्हणजे मालगाडी तिकडे गेली आणि एस टी बंद झाली. पण मला वाटतंय ना ती एस टी बंद व्हायला हिच्या हीच कारणीभूत असेल. जाऊ द्या मरू द्या. नाना पैलवान लय तुमच्या अंगात मस्ती, खेळा भांडे संग कुस्ती. चला त्या आईला तुमच्या नशिबात हेच आहे आता.
वा वा वा, इतके दिवस तुम्ही बायको मा माझ्यावर फेकून मारायची आणि तुमचा मार सहन करायचो मी. बेट्यानो, आता आले की नाही माझ्या ताब्यात? पहा कसं तुम्हाला धुवून काढतो. ए
ओय, फुकण्या लहान पोरांच्या पुढे उचलतो का खरे? काय नाना, काय चालू आहे? वहिनी कुठे आहे वहिनी? हा?
नाना, मामी कुठे आहे?
ए मामी, एक तर तुझी उंची कमी म्हणून राहिला मामी. काय नाना, काय चालू आहे? हा? भांडे घ्यायची ते इथं.
ए बाबा हो, कुठं बोंब नका मारू, जा घरात बसून टीव्ही पहा. आलो पाच मिनिटात घासून.
हा, नंतर बसतो, पण आम्हाला काय वाटलं होतं माहिती काय? आम्हाला कळलं होतं तुमच्या आहे ना त्या पायाला काय लागलं म्हणे. हा? आम्हाला वाटलं का तुम्ही दोन्ही पायाला बँडेज बांधून कुठून बसेल असतील. हा? दोन्ही हातानं भांडे कसू राहिले. हा?
काय करतो बाबा?
अरे नाना,
बाबा का बोंब नको मारू गावात, कुठं बसा तुम्ही, राव घरात बसा ना.
हा? आ, बसतो पण करा रे नाना, गावात लय शायनिंग मारती होतो. हा?
संसार
हा? गावात लय शायनिंग मारतो, बुलेटो काय चालतो, हा? तर नदीवाल्यावानी कोट काय घालतो. परत जर ती जर बुलेट दिसली ना मला गावात, पंचर करून टाकीन. तो कोट सुद्धा जर दिसला ना, हा, सांगून ठेवतो. काय ते अंगठ्या घालतो काय, हा? साकळ्या घालतो काय? हा?
बाबा हो, कुठं रे बोंब नका मारू बर का, मी भांडे घासले याचे. जा घरात बसा जा.
बर, आम्ही घेतो बसून, तू घे भांडी घासून. हा, चल रे माझ्या, चल.
आयला माझ्या इथं टीव्ही चालू, नाना तिकडे भांडे कशी तो. हा आयला इथं टीव्ही पाहता पाहता टीव्हीवर काय रेसिपी पाहत होता काय नाना भांडे घासायची? हा आयला मस्त बनवलं गाड्या घर, महामार्गाचा पैसा आहे ना. होय माझ्या ते बाय आयला शहरातली दिवाळी पाहिजे ना. अरे केवढे फटाकडे फोडले बाय. हा राकेट फोडलं का, राकेट लावलं का?
ओय, ती दिवाळीचे फटाकडे नाही आहे, त्याच्या घरात जळून राहिले.
काय बोलतो?
ठेवाय ना.
ओय माझ्या अग्निशामक बोला. वय अग्निशामक वाल्याला फोन कर.
ए, अग्निशामक कस काय येईल एवढं लवकर? तोवर जाईल का ते घर?
मी काहीतरी करतो बरं का. अरे फुकण्या तोड काय पाहतो? वय पाणी बिणी आण. अय आण पटकन लवकर. अय पेटलं रे अख्खं. अय आण ना लवकर आण. आईला आता काय करायचं रे? अय, फेक पाणी, फेक पाणी, फेक. आईला माझ्या आला तो पाणी फेकलं तर ते गप्पे सगळे घर इजून गेले बाय. हा कशी आग इजली बाय. आता बाय नुसता गप्पा गप्पा दूर निघतो, थोड्या वेळ तो धुर पण बंद होईल. आताशी जरा बरं वाटलं बा आपल्याला. अरे बापरे माझ्या आपण खरंच समाजकार्य केलं. हा आईला गावात लोक लय म्हणते ना आपल्याला गावळू गावळू. हा त्यांना दाखवून देऊ ना आपण किती महान कार्य केलंय.
मग
आईला या टायमाला माझ्या तुला सांगतो, ही बातमी आहे ना टीव्हीवर यायला बसली, पेपरला यायला बसली, हा ते Super Marathi चॅनल नाही का त्याला पण यायला बसली.
हा, अयो,
समाजकार्य करेल जाऊ दे, पण याचा आहे ना खरा मानकरी तू आहे. मानलं तुला. तुला सांगतो एका टायमाला तुला आहे ना ते पद्मश्री पुरस्कार भेटायला बरं का, बरं का याच्यामुळं.
पण सिरी
हा आपली लय ओळख आहे, मी सांगतो तुला द्यायला पद्मश्री पुरस्कार. हा भाऊ पाहिलं ना एका ते लोक नाही का बादल्या बादल्याने पाणी मारित होते. आईला आपण एका गलासात पाणी <laughs> एका गलासात काम करून टाकलं. पाहिलं ना गलासाचं किती महत्व राहतं म्हणून. म्हणून मी काय म्हणतो, एक गल्लास बाकी सब खल्लास. <laughs> आईला जाऊ दे म्हणलं भारी काम करेल. अरे आपल्या आनंदामध्ये ना नाना सामील करून घेऊ ना आपण.
मग
अरे वा नाना, ए नाना
अ नाना चला.
नाना मला त्याला दाखवून देऊ.
ए कमून बोंबला रे?
नाना अहो बॉम्बला काय म्हणते, अहो कौतिकाचं काम करायला आम्ही कौतिकाचं.
काय झालं काय झालं?
ए शाबास किती आम्हाला शाबासकी द्या या सदा भाऊला, शाबासकी द्या.
पण काय झालं ते सांगता का रे आधी?
अहो काय झालं म्हणून काय चिरत्या? अहो तुम्हाला सांगतो, असे घर पेटले होते दापा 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 दापा. अहो आम्ही जावले ते.
कुठं?
अहो पाय धुमनी तोड्या केवढ्याच्या, हा? असे घर दापा दापा पेटले. याचा खरा मानकरी कोण माहितीये का?
कोण?
अहो हा पट्टे आहे ना. हा? लय भारी काम केलं तुम्हाला सांगतो.
अरे पण काय झालं ती नीट सांग ना.
अहो त्या तुमच्या टीव्ही मध्ये ना घर पेटले होते, हे धुरा जाताय ना इजले बा, गप्पा गप्पा धूर निघायला लागला. <laughs> धुरा बा झाला असं नाही का डाबाला आता.
अरे काय केलं तुम्ही? अरे तो टीव्ही बिघडून टाकला का? आईला आता माझं काय खरं नाही राव. आईला बायको आता मला धुवून धुवून हाणणार आहे राव.
ए ए घर बाय, ते टीव्हीचं काय केलं?
आईला तुम्ही लय घाण केली राव.
आम्ही घराही जाऊया, मग बायको धुवून बायको जातोय ते याचा काय संबंध आला घरायचा?
ए काय केलं रे तो?
हा? अरे घराही जाऊले आम्ही घर. हे मग त्या टीव्ही मधले
कुठले घरी जावले? धन्य आहे रे बाबा, धन्य आहे तुमची. हा? आता बायकोला कळण टीव्ही जळाला का मला मारून टाकीन ती.
आईला माझ्या आपण काय उलट काम केलं काय रे काही? आईला खरं टीव्ही जळाला.
मी तर पाणीच फेकलं फक्त घरावर.
ना ना याला लाज वाटायला पाहिजे हो, याला म्हणत होतो मी. हं? अरे बाबा म्हणलं टीव्ही म्हणलं तो त्याच्यावर पाणी शिपरू नको काय नको. हा अरे बटन बंद कर म्हणलो त्याला. का रे तो बापाने कधी टीव्ही पाहिला का? आहे का तो का टीव्ही? हा लाज नाही वाटत का तुला? हा हुशार टीव्हीवर पाणी फेकतो. हा मुस्कट तोंडिया. ना ना याला धुवा चांगला,
तुम्ही माझं आहे ना काम करून टाकलं राव.
त्याला धरा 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 धुवा.
वळू म्हणतात ते मला माहिती.
ओ बर ना ना जात्या माझ्या आपला जेवण एक काम करू ना आपण, हं? बसू बिसू काही नका, चला तुम्हाला मी ना पार्टी देतो, तुमचं टेन्शन दूर होईल ना. चला टेन्शन दूर करतो तुम्हाला, आपल्या औषध ना. ए चल रे चला.
अरे पण टेन्शन दूर करतो तू.
गावाला पडलं या भलतच कोड, यांनी बघा मोडली गावाची खोड. धाकान यांच्या झाला गावाला गळू.
ए टरमलो द्या.
गावात घुसले या गावरान वळू, गावात घुसले या गावरान वळू, गावात घुसले या गावरान वळू वळू, गावात घुसले या गावरान वळू.
अरे आता कुठं पळू?